प्रेम असतं एक वचन, जे आयुष्यभर टिकतं. प्रेम असतं एक वचन, जे आयुष्यभर टिकतं. नात्यांच्या धाग्यात गुंफून ते मनामनात जपतं. हे नुसते शब्द नाहीत, ही असते मनाची भाषा, जिच्यात भावनांची असते अनंत गोडवा आणि आशा. जिच्यात भावना असते आणि अनंत गोडवा आणि आशा. प्रेम असतं अबोल शब्दात, तरीही खूप बोलतं. प्रेम असतं अबोल शब्दात, तरीही खूप बोलतं. मनाच्या कप्प्यात लपलेलं तरीही सहज दिसतं. मनाच्या कप्प्यात लपलेलं तरीही सहज दिसतं. ते कधी चांदण्यात उमलतं तर कधी रात्रीच्या शांत गारव्यात. ते कधी चांदण्यात उमलतं तर कधी रात्रीच्या शांत गारव्यात. नकळत मनात वसंत जणू वाऱ्याच्या नाजूक झुळुकीत. नकळत मनात वसंत जणू वाऱ्याच्या नाजूक झुळुकीत. प्रेम ही अशी एक भावना आहे, जी काळाच्या चौकटीत अडकत नाही. ते सुरुवातीला एका ठराविक व्यक्तीशी जोडलेले वाटते, पण त्याचा प्रभाव आयुष्यभर टिकून राहतो. प्रेमाचा शेवट होतो असे आपण मानतो, पण खऱ्या अर्थानं प्रेम कधीच संपत नसतं. प्रेम हे केवळ नात्यांच्या बंधनात अडकत नाही, ते मनात खोलवर रुजतं आणि त्याचं अस्तित्व कधीच मिटत नाही. आणि त्याचं अस्तित्व हे कधीच मिटत नसतं. प्रेम हे एक प्रवास आहे, गंतव्य नाही. प्रेम हे एक प्रवास आहे, एक गंतव्य नाही. तो प्रवास कधी गोड तर आठवणींनी भरलेला असतो, तर कधी विरहाच्या दुःखाने व्यापलेला असतो. पण त्या सगळ्या आठवणी प्रेमाच्याच असतात ना. पण प्रेम हे पावसासारखं असतं, कधी अलंकसर कोवळ्या सरीसारखं वाटणारं, तर कधी मुसळधार पावसासारखं ओथंबून वाहणारं. कधी मुसळधार पावसासारखं ओथंबून राहणारं. प्रेमाचा शेवट कधीच होत नाही. ते फक्त बदलतं, वाढतं आणि नव्या स्वरूपात पुढे जातं. ते फक्त बदलतं, वाढतं आणि नव्या स्वरूपात पुढे जातं. प्रेम हे फुलासारखं असतं, ज्याचा सुगंध हवेत विरतो, पण तो गंध मात्र कायम राहतो. ज्या क्षणी आपण प्रेमाचा शेवट मानतो, त्या क्षणी ते नव्या रूपात जन्म घेत असतं. प्रेम म्हणजे अनंत आणि त्याचा शेवट कधीच होत नाही. म्हणजे त्याचा शेवट हा कधीच होत नसतो. खरं प्रेम देण्यासारखं असतं, अपेक्षा ठेवण्यासारखं नाही. जिथे शुद्ध भावना असतात, तिथे प्रेमाचं अस्तित्व कायम राहतं. प्रेम हे नुसतं एक नातं नाही, तर एक ऊर्जा आहे, जी कधीच नष्ट होत नाही. जी कधी नष्ट होत नाही.